जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ.
Hello everyone, welcome back to our channel. आणि पटापट पटापट रॅपअप करून आलेलो आहे लवकर घरी. 4:30 वाजता, ॲक्च्युली 4:30 वाजता निघायचं होतं, पण कोर्टमध्ये इलेक्शन चालू असल्यामुळे थोडंसं खूप काही गडबड आहे आणि त्याच इलेक्शनच्या टाईममधून ही गडबड पण आली आहे. आमच्या ग्रुपमधला एक फ्रेंड आमचा अजून एक एंगेज झालेला आहे फायनली. तर त्याच्या एंगेजमेंटला आम्ही चाललेलो आहोत आणि फाल्गुनीला सांगितलं मी रेडी व्हायला, माहीत नाही झाली की नाही. चला, तुम्हाला बघायला मिळेल कोण फ्रेंड आहे आणि आम्ही किती धमाल करणार आहोत, कारण की याच्या लग्नाची आम्हाला आतुरतेने आम्ही वाट बघत होतो सगळेजण. ॲक्च्युली पूर्ण ग्रुपच वाट बघत होता. आणि ही बघा, ही अजून रेडी नाही झाली आहे, अभी तक रेडी नहीं हुई है. क्या बोलने का भाई. चला. येस, आणि फायनली आम्ही रेडी झालेलो आहोत, मी, ज्ञाना आणि फाल्गुनी.
सो आता मस्त की वेडिंग सीझन चालू झालेलं आहे. मी ट्राय करणार आहे की मी जे काही आउटफिट्स घालणार आहे त्याचे रील्स शूट करायला. So नक्कीच <laughs> नक्कीच माझे रील्स चेकआउट करा इंस्टाग्रामवरती.
Oh my God.
आणि ही जी साडी मी वेअर केलेली आहे, सो ही ॲक्च्युली वहिनीच्या मम्मीने गिफ्ट केलेली आहे, पण अशीच साडी तुम्हाला आमच्या हंगरी शॉपर्स या पेजवरती सुद्धा मिळेल. त्यात भरपूर सारे कलर्स आहेत. वहिनीनी यातली पर्पल कलरची गणपतीला नेसली, सो त्यातलीच आहे ही पण.
यस, आणि ये रहा तुम्हारा हीरो अभी दादा, देखो कैसा है एकदम टकाटक. और ये हमारी छिटकुली, छिटकुली हाय करो, हाय करो. छिटकुली को नींद से उठा के लेके जा रहे. सो चला, बाकीचे सगळे तिकडे ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. आम्ही आता तुम्हाला तिकडेच जाऊन डायरेक्ट भेटूया. तोपर्यंत बाय बाय. येस, आणि फायनली आम्ही निघालेलो आहोत. आई पण आली नानूची. चला चला चला, लेट झालंय आई, लेट झालंय. बोल आईला, बोल लेट झालंय.
आपण
म्हणलं शिव नमस्कार.
तुझं बेल्ट काहीतरी गडबड झाली.
पुढच्या वर्षी आमचं अजून एक कर्तव्य पार पाडायचं बाबा.
नाही नाही, मान नको घेऊ रे.
नाही, त्याचं जमलंय, फिक्स केलंय, फिक्स केलंय.
मला आज आबा बोलवतात जमले का, मला 8 ठिकाणी जमले, 8 ठिकाणी फिरवतो.
लवकरच त्यांच्या लग्नाला पण आपल्याला भेटायचं. किती तारीख आपली?
दाजी टुबी 12 फेब्रुवारी.
अच्छा, फेब्रुवारी.
12 फेब्रुवारी वार काय आहे?
कन्यावरक्षणाचे.
अभि काय बोलतो,
टेन्शन काय घ्यायचं नाही तुम्हाला, काय टेन्शन आहे मला सांगा.
टेन्शन नाहीये.
टेन्शन काहीच नाही मला, विचारच फक्त माझ्या.
नक्का का तो विचार.
संकेत आज एवढा खुश आहे की मेहंदी पण काढली हातावर.
ते पण डेट सकट काढली इथं बघ,
काय बोलणार.
थांब बघू दे इथं खोल बटन दोन, छातीवर काय आहे का बघू.
टॅटू काढलाय.
सो ही पोरं एवढी, आम्ही सगळे डेंजर डेंजर पोरं आहेत का संकेतचे शूज लपवायला कोणच नव्हतं, तर आम्ही सगळ्यांनी शूज लपवलेत संकेतचे आणि मुलीबरोबर डील केलं की 50-50 पैसे. आणि संकेतचे भाऊजी पण इथे साक्षीदार आहेत.
नमस्कार. आणि मी सांगतो ना नवऱ्याचे गेम.
मुलीचे मामा आणि मुलाचे मामा स्टेजवरती या.
काय आणि हे आम्ही दोघे त्याच्यातले हे होत, काय म्हणतात त्याला, मेन सूत्रधार होत दोन. आणि आम्ही डायरेक्ट सेटिंग संकेतच्या बायकोबरोबर केलेली आहे की 50-50% मिळणार असेल तर आम्ही लपवून घेऊ.
आणि अमाऊंट पण आम्ही डिसाईड केलेली आहे, ती अमाऊंट तुम्हाला लवकरच बघायला मिळेल.
येस.
थंबनेल टाक ब्लॉगचा, जवळच्या संख्येवर उघडे.
पण ती टाकताना व्हिडिओ पाहिजे होती प्रॉपर.
आकांक्षा, डील झाली आहे. डायरेक्ट बायको बरोबर आम्ही डील करून येते. चप्पल गायब केली आहे. आता संकेत किती पैसे देतो त्याच्यावर सगळे डिपेंड आहे की 50-50 आहे. जर कमी दिले तर आमचा वाटा कमी येईल. आम्ही त्याला आधीच एक अमाऊंट सांगितली की तेवढे बोल तेवढे देईल. बघूया देतोय की नाही. देईल तुला वाटतं संकेत?
संकेत देऊन टाकेल.
तुला वाटतं संकेत देईल चप्पलचे पैसे?
त्याचा प्रश्न, त्याला उत्तर एकच असेल, ठेवा ठेवा ठेवा, तुम्हालाच ठेवा.
तुम्हालाच ठेवा.
नाही पण आज सोडायचा नाही.
आला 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 मामा.
वरती येतील ना, त्यांना ते मोठे टावेल टोपी द्यायचे आणि बाकीच्यांना आहेत ना ते बाहेर आहे.
झालंय, आलंय सगळे. रेकॉर्डेड लाईन वर सगळं येतंय मामांचं.
चालेल.
बरं ते जाऊ द्या. संकेतची एक गेम केली अशी की मुलींनी चप्पल नेली.
बरं बरं बरं, दिले का?
मग आता मामा पैसे देणार आहे का संकेत कडनं घ्यायचे असं ते विचारते.
नाही, देईल ना मामा, देईल ना मला.
बस हे झाली आहे डील. इकडनं वेगळे येणार आहेत.
नमस्कार, धन्यवाद.
हो, तुम्ही आमच्या टीम मध्ये असेल तर पैसे मागायला यायला लागेल. फायनली आमचा नवरदेव आलेला आहे खाली. जा बस जा तू तिच्या इथे.
नाही, मला सांगितलं चेंज करून घे.
नाही, बस जा तिच्या इथे 5 मिनिटं.
म्हणजे 3 वेळा ड्रेसिंग चेंज होईल तुझी.
दोन तीन वेळा काय करायचं?
मग काय ड्रेसिंग, काय साखरपुडा एकदा 10 वेळा कपडे चेंज करतोय तो.
चप्पल पाण्याचा उपाय कसं?
पण मामी हे बघितलं का, याच्या आधी असं काहीच नव्हतं करत ना हा पोरगा.
ए मामी मला बोलली कर, मामीला लागलं.
पण याच्या आधी करायचं कधी सांगितलं तरी झाला बदल झाला, संपला.
लाजतोय, थोडा थोडा लाजतोय.
लाजतो पण आता. बापरे, मामीच बोलले तर आम्ही काय. कानात सांग त्याला. पापाराजी.
तुम्ही सांगा, प्रामाणिक देऊ का कसा देऊ? तुम्ही बोलाल तो रेट लावतो.
गणपती बाप्पा मोरया.
नाईट चार्जेस वेगळं, ते सगळं वेगळं घेतो.
फार सुपारीचा चुरा केला.
अरे मनन काय बोलतो? ये ना.
पूर्ण पूर्ण बरोबर आकांक्षा पूर्ण केला पाहिजे. आकांक्षा पूर्ण
पानाची विडे ते म्हणा. आता ते द्या, इकडे फिरवा, आता इकडे फिरव, तेवढं ते हे घ्या मामा, शेखर मामा, हे तुम्ही त्याला विडा द्या, कुंकू लावा, या पुढे.
खाईल तो, खातो.
ही आमच्या पोरांची बॅक स्टोरी आहे. आतमध्ये इकडे सगळा कार्यक्रम चालू आहे. पोरं डायरेक्ट स्टार्टरवाल्यांच्या इकडे येऊन स्टार्टर खायतात.
संकेतचं आज संकेतचं साखरपुडा आहे आणि आबी टाकून त्याचा आज शिवमंगल सावधान केलेलं आहे. हे पण.
हे इथे पोरांची मस्ती चालू झाली आहे. इथे गिफ्ट आणलंय तिने.
संकेत, संकेत thank you हमको देने के लिए इधर.
साईज काय रे कपड्याची बघ, बसत असेल तर घ्यायला घेऊन जा.
देखा ना, ले ये तेरा साइज है, ले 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 ले.
सगळं होईल, सगळं होईल. पोरं वाट लावायला आले तर.
मस्त है, वॉच भी एकदम मस्त है. अरे ऑटोमेटिक है भाई, बिना बैटरी का, और क्या चाहिए. संकेत बहुत बहुत thank you. हम लेके जा रहे हैं.
पोरं वॉच घेऊन चालले आहेत.
अरे इतना ओपनली कौन रखता है.
चल ए, पेढे वाट चल. ए अरे जा ना शुभम पटपट. शुभम नीट दे रे. ए कुकडी बाळ, ए कुकडी बाळ, कुकडी बाळ पाहिजे तुला अजून एक पेढा?
ते पण अजून एक घ्यायचं का? शुभम काकाला बोल मला दे. शुभम काकाला बोल मला दे. पाहिजे दे.
बापरे, कुकडी बाळला दोन दोन पेढे. मला देते का ग? देते. नवऱ्या मुलाचे मेकअप आता इकडे होत आहे.
ड्रेस नाही घातला अजून मी का?
चालतं.
वर बघ, डोळे डोळे उघडून वर.
वरती बघ, वरती बघ, वर बघ. आमच्या समोर वर बघ. आता तुला खालीच बघायचंय.
पॉइंट घेऊन बोलते रे.
बस बस बस.
अनुभवाचे बोल.
चेहरा गोरा आणि कान काळे वाटते. बस बस बस.
लावून कानाला पण लाव.
नको नको.
आता
झालं?
झालं का? हे घ्या.
देऊ ना तिला, बघ इथे चेक कर.
दे दे चालेल.
काय चेक करायचं त्यात? आणि आमची सगळ्यांची ते सोय केलेली आहे. आमचा संकेतचा राईट हँड शुभम.
तो काय विचारतोय? कुठला दाखवतोय? त्याला काय हो,
हाँ थोड़ा लेफ्ट, आगे के बाल ठीक कर, आगे के सन्नाटा.
सनाडा
आपल्याला नाही लागत मेकअप आर्टिस्ट बाबा.
हाँ फिरो फिरो, खींच खींच.
BTS इथे चालू आहे. आमचा आबा कोरिओग्राफर होता आधी. आधी आबा कोरिओग्राफर असल्यामुळे हा हे ते
हॅलो,
हा हा ओके हा हा हा
झालं झालं, खालती येतो तू अशा. हो चालेल.
बाई कोरिओग्राफी चालू आहे. थांब. हा हा हा
हॅलो,
हा हा ओके.
खालती येतोय.
हे बा असं
तुमच्यासाठी थांबलोय मी, आलो बघा खाली.
हा स्टेप नको, फक्त फिरूया.
अरे हे बघ, आता मी सांग इकडे तुला.
भाई, कोरिओग्राफीला आपल्याला जर ऑर्डर कोणाला द्यायची असेल तर?
ए, तसं नाही करणार रे. अरे आपण सरळ चालत जायचंय, स्टेजवरती नाहीये, चालत जायचं सरळ, चल.
ए ए, कन्फ्युजन नको. Smile, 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 smile. आपण सक्सेस झाली हा तुझी कोरिओग्राफी. संकेत खाली. ए, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. बसून, बसून संकेत, बसून, बसून संकेत, बसून.
जब से मिली तुझको देखा नया रंग है, प्यार से है ज्यादा, प्यार से कम है.
स्माइल.
Okay, 3, 2, 1, start.
पुढे येऊन करा ना एकदा.
लावू नको, ए लावू नको केक.
नाही नाही, मला श्री बोल.
आणि इकडे हिच्या साखरपुड्याला आम्ही 3-3 तास आधी लवकर जाऊन थांबलेलो. हा, आणि ही आत्ता आली आहे, सगळा साखरपुडा झाला.
हो, बरोबर. आधीच आले मी, झाल्यानंतर नाही आले. नाही, रिंग सेरेमनीला होती मी. रिंग सेरेमनीला होती मी.
रिंग सेरेमनीच्या आधीच सगळं
ते निखिल मला लेट ये चालेल.
म्हणजे निखिल बोलला लेट आहे म्हणून लेट यायचंय.
अरे म्हणजे पेशंट होते, माझं काम होतं.
म्हणजे बाकी बाकी काय संकेतची हे काहीच नाहीये.
अभि अभि माझं काम होतं. तुला काय
लोकांना कामच नसतं त्यांचं काय असलं प्रोग्राम.
माझं असतं, तुझं माहित नाही मला.
बघितलं असं असतं म्हणजे हिचं होऊन गेलं ना आता.
माझ्या हेअर कलर, हेअर कलर कसा आहे ते बघते ना बोलला काहीतरी.
नाही नाही, चांगलं. आणि ही माझी खूप जुनी फ्रेंड आहे, म्हणजे लहानपणापासूनची शिवानी, जी की आता थोडा थोड्या दिवसात आम्हाला आता तिकीट मिळालं तर आम्ही नगरसेवक हो.
कामिनी नगरसेविका.
हा, तेच नगरसेविका.
तुमचा सपोर्ट असेल तर
माझा वोट हिला जाणार आहे, कारण की माझ्याच वॉर्ड मध्ये आहे ना.
भेटेल भेटेल भेटेल, नक्की नक्की भेटेल तिला
काय संबंध की माझ्या वॉर्ड मध्ये
सपोर्ट. हा, सपोर्ट.
वोट वोट वोट, माझा वोट.
एक एक वोट पण मॅटर करतं ना. इच्छा मॅटर करते.
इच्छा मॅटर, इच्छाशक्ती जर असेल तर काही होऊ शकत.
आणि अभिचे ब्लॉग्स खूप फेमस आहेत. आणि तुला अभिच्या ब्लॉग मध्ये कधीपासून यायचं होतं, आज तिला संधी मिळाली.
थांब एक मिनिट,
खूप म्हणजे माझं खूप दिवसाचं सेलिब्रिटीच्या ब्लॉग मध्ये, सेलिब्रिटीच्या ब्लॉग मध्ये यायचं खूप दिवसाचं स्वप्न होतं माझं.
थांब एक मिनिट, एक मिनिट थांब. नाही नाही, ऍक्च्युली हिचा एवढा शेड्यूल बिझी आहे की खूप जास्तच बिझी आहे, त्यामुळे तिला टाइम नाही मिळत. आणि थोड्याच दिवसात आम्हाला गुड न्यूज पण मिळेल असं मला.
कसली ते नीट सांग, लोकांना कन्फ्युज नको करू.
तिकीट मिळेल, अरे तिकीट मिळेल, तिकीट मिळेल उमेदवारीचं, ही गुड न्यूज.
हा, लोकांना कन्फ्युज नको करू. हा, आणि अभि माझा फॅमिली फ्रेंड आहे. आमचे दोघांचे वडील खूप चांगले फ्रेंड्स आहेत एकमेकांचे. आणि माझ्या मागच्या इलेक्शनला पण अभिचा सपोर्ट होता. आणि आता ह्या
म्हणजे आम्ही मागच्या इलेक्शन नंतर आता भेटलो असो मे बी ना, त्याच्यामध्ये आम्ही कुठे फक्त हाय बाय भेटलो असो.
मध्ये हे 5 वर्ष तुम्ही गायब होता.
नाही, आम्ही हाय बाय असे भेटलो.
10 वर्षानंतर इलेक्शन होतं.
10 वर्ष आम्ही मध्ये भेटलोच नाही.
चप्पल घालायला गेले.
हो, मध्ये नाही भेट.
आणि होपफुली ही जेव्हा निवडून येईल तेव्हा मी पहिला गुलाल घेऊन जाईल.
नक्की. Thank you.
हे लोक भेटलेले म्हणून म्हणून तुमचं दाखवून ठेवला पाहिजे अशी हिरो नको दाखवलेला. हा युट्यूबला दुसरा पेज.
भेटू आता, आता भेटू भेटू आता भेटू. आता आम्ही भेटत असतो.
मागाशी नाही ऐकलं माहिती.
अरे तुला तोंड तो कुठं
आता तू फक्त
तिला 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 माहिती सांगत होतो, ऐकलं का?
नंतर पडलो पण संकटाचे. अरे काय रोजच भेटतात.
तिला माहिती सांगत होतो, एक पेज झाला, हा दुसरा पेज ABHUNI म्हणून युट्यूबचा.
नंतर आपण एकटे एकटे भेटू. चालेल, असले तरी चालेल.
तुला हे बघ, 1 2 3 आणि अजून 1 2 आहे, तुला रोजचे भेटणार आहेत.
आणि मगाचपासून फक्त उचलून उचलून होता आणि आता बेटा आमच्या एक ब्लॉगरला, ही पण ब्लॉगर आहे आणि हिने पण खूप छान व्हिडिओ काढलेत, पण पोस्ट का नाही करत मला माहित नाही.
करेल आता, करेल.
म्हणजे एक एक वर्षानंतर करता सगळं, बरोबर?
हो, करायची आहे, बघू आता.
ही बघ, ही तर.
याज्ञा, हे बघ काय.
हे हा पण लहान.
क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. क्षणभर हे थांबले, हरवले हे मन रे. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI. अभि फाल्गुनी तुमच्यामुळेच बनले ABHUNI.